भारतातील मानाची कुस्ती स्पर्धा असलेल्या हिंद केसरीमध्ये सलग दुसऱ्या वर्षी महाराष्ट्राच्या पैलवानाने बाजी मारली आहे. हिंद केसरीची गदा महाराष्ट्राचा पैलवान समाधान पाटील यांनी पटकावली आहे. सोलापूर जिल्ह्याचा असलेला समाधान पाटील 2024चा हिंद केसरी ठरला आहे. त्याने दिल्लीचा पैलवान बोल्लू खत्रीचा पराभव केला असून सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या समाधान पाटलाने हिंद केसरी पटकावल्याने सोलापूर जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. यंदाचा महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी सुद्धा मोहोळ तालुक्यात मिळाल्याने मोठा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. हिंद केसरीची गदा महाराष्ट्रात येणार की दिल्लीत याची उत्सुकता कुस्ती शौकीनांना होती, पण सलग दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राच्या पैलवानाने गदा पटकावली आहे. तेलंगणात हिंद केसरी स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा महाराष्ट्राने विजेतेपद पटकावलं. 2023मध्ये झालेल्या या स्पर्धेत अभिजित कटकेनी हिंद केसरी ठरला होता. त्याने हरियाणाचा पैलवान सोमवीर याचा पराभव केला होता. अभिजित कटकेने 2017मध्ये महाराष्ट्र केसरीचं विजेतेपद मिळवलं होतं. समाधान पाटलाने आतापर्यंत मुख्यमंत्री केसरी गदा, मुंबई महापौर केसरी दोन वेळा विजेतेपद आणि त्याचबरोबर सोलापुरातील मानाची असणारी सिद्धेश्वर केसरी स्पर्धा दोन वेळचा मानकरी, मोहोळ येथील नागनाथ केसरी स्पर्धा तीन वेळा विजेतेपद पटकावलंय. याशिवाय राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेतही सहभागी झालाय. सोलापुरातील श्रीकृष्ण आखाड्यात समाधान पाटील सराव करत होता. सोलापुरातील सुप्रसिद्ध कुस्ती वस्ताद भरत मेकाले यांचा समाधान पाटील हा पट्ट्या आहे. महाराष्ट्रासह देशात कुस्ती क्षेत्रातील नावाजलेला अशा या पैलवानाने हिंद केसरीची गदा पटकावत सोलापूरसह महाराष्ट्राची मान अभिमानाने उंचवली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.